जाणून घेऊया जूनियर कबड्डी खेळाच्या ट्रिक्स आणि काही नियमावली अगदी सोप्या पद्धतीने प्रात्यक्षिकासह.
अक्षरा ही चढाई करण्यासाठी जात आहे. अतिशय चांगली चढाई तिची. नऊ नंबरची मनीषा चढाई करण्यासाठी येत आहे. सुंदर अशी रेड भिंगाराची. यस, पाच शून्य आघाडी जागृत केंद्र म्हणजे भिंगारा टीम पाच शून्यने आघाडी. क्रीडा सचिव सातव सर या सामन्याचा सुंदर अशी चढाई. चौदा नंबर भिंगाराची राची अतिशय चांगली चढाई करते. Bonus plus one भिंगारा. अतिशय चुरशीने खेळायचं आहे. हार जीत होणारच आहे. कोणता तरी संघ जिंकणार, कोणीतरी हारणार. खेळायचा आणि अंपायरकडे लक्ष द्यायचं. ही शेवटची स्टार स्पोर्टवर मॅच. या मॅचचं लाईव्ह जे चित्रीकरण आहे ते क्रीडा सचिव सातव सर करत आहेत. स्पोर्ट टेन वर ही मॅच लाईव्ह सुरू आहे. अतिशय छान रेड आणि अतिशय चांगली अशी पकड. पंधरा पॉईंटने भिंगारा आघाडी, सिक्स्टीन पॉईंट. अतिशय छान खेळ. सेमी फायनल राऊंड आहे. पिंपळगाव काळे सात आठ मुली पटकन हजर आहे ग्राउंडवर. पिंपळगाव काळे केंद्रातील सात आठच्या मुली हजर.
तिवडी तिवडीचा संघ अतिशय चांगला संघ आहे. अंपायरचा इशारा, पाच मिनिटाच्या राऊंडला खेळायला सुरुवात. भिंगाराची पहिली रेड, नऊ नंबरची मनीषा ही रेड करत आहे. अतिशय चांगली चढाई, पॉइंट टू तिवडी. यस, अतिशय चांगली. दुसऱ्या राऊंड मध्ये तिवडीने अतिशय सुंदर अशी सुरुवात केलेली आहे.
काय पिकअप करतात पान.
पंचांच्या निर्णयाकडे लक्ष द्या. तिवडीची खेळाडू चढाई करत आहे. तीक्ष्ण नजरेने भिंगाराचे खेळाडू.
पकडीमध्ये अतिशय चाणाक्ष.
वो तो खड़ी रहेगी इसलिए.
बोनस प्लस वन, चौदा नंबरची रती, सातवी रेड तिचे यशस्वी. सॉरी, बोनस नाही, पाच बॉलिस बोनस नाही. अतिशय तीक्ष्ण नजरेने अंपायरशिप करताना वसावे सर, राठोड सर. सुंदर असे त्यांचे आतापर्यंतचे निर्णय. शेवटचा सामना ई एस पी एन चॅनलवर आपण लाईव्ह पाहू शकता.
हो ना, चॅनल
कबड्डीमध्ये अतिशय तरबेज आपल्या बाल्यावस्थेमध्ये असणारे. Raided out, point to Bhingara. Keshav Singh Raut sir, गट समन्वयक, हे आपल्या बाल्यावस्थेमध्ये अतिशय अं, कबड्डीमध्ये निपुण होते. त्यांचं मार्गदर्शन, ते कोच आहेत या भिंगारा टीमचे, म्हणूनच आपल्याला
अरे मेला, तिच्या पायाला लागला.
Raided out, point to Tivdi. Raided out, point to Tivdi.
तिच्या पायाला लागला हो.
तिले तिले खेळ खेळाडू बदला.
पायाला लागलं, फर्स्ट एड बॉक्स उपलब्ध करून द्या. फर्स्ट एड बॉक्स थोड्याच वेळामध्ये मेडिकलची टीम त्या ठिकाणी पोहोचत आहे. अतिशय सुंदर अशी पकड. खूप छान, खूप सुंदर. Point to Bhingara. Raid out, point to Bhingara.
तिला बसवा, तिला बसवा.
आठवी रेड तिची, आठवी रेड. सात यशस्वी रेड नंतर आठवी रेड आणि ती सुद्धा तिने यशस्वी केली. Point to Bhingara. Point to Bhingara.
Final Jamod versus Asalgaon. दोन्ही संघांनी त्वरित खो खोच्या मैदानावर हजर राहावे. खो खो मुले फायनल.
अरे थांबा हो, हे घेऊन जाऊ दे ना.
खो खो
Raid out Bhingara.
मैदानावर हजर राहावे. खो खो मुले सहा ते आठ मुले मुले
सर, कबड्डीचा फायनल सामना उद्या मुलांचा जामोद. नंतर खो खोचा सामना घ्या. कबड्डीचा सामना होऊन जाते इकडे.
खो खो मुले जामोद वर्सेस आसलगाव.
अरे थांबा ना, त्याला म्हणा कोण आहे तर. ओके.
कृपया खो खोच्या ग्राउंडवर हजर राहावे.
नववी रेड रतीची. चौदा नंबरची भिंगाराचे अतिशय उत्कृष्ट खेळाडू. आठ यशस्वी रेड नंतर नववी रेड टाकत आहे.
करू द्या.
तिवडीचे विद्यार्थी सुद्धा, खेळाडू सुद्धा अतिशय चाणाक्षपणे खेळत आहेत आणि रतीची नववी रेड सुद्धा यशस्वी झालेली आहे. दोन दोन. Bonus plus two three, bonus plus two three Bhingara.
हा जोशी सर, त्याला बोला, जोशी सरला इकडे. जोशी सरला पाठवा इकडे.
इथं फायनल घेऊन टाका ना मुलाचा.
तिकडे आलोच ना कोणी, तिकडे अनाऊन्स करणार आहे? तू माईकवर सांग रे. तिकडे अनाऊन्स करणार मला खो
कृपा करून
त्या ठिकाणी खो खोची टीम अनाऊन्स करू नका. एकदा कबड्डीचं फायनल होऊन जाऊ द्या.
कबड्डीचा सांगा त्याला सांगा ना, त्याला म्हणा बा इथं सांगा ना, हे लास्ट सामना होऊन जाते म्हणा. तुमचे मुलं खो खो जिंकतातच ना, पण इकडे जर ते जिंकले की नाही तर फायदा होईल. इकडे एनर्जी जास्त लागते, तिकडे थकवू नका, सांगा तुम्ही त्यांना.
सुंदर अशी चढाई तिवडी टीमची. लास्ट रेड आणि रतीची रेड ही पुन्हा एकदा यशस्वी.
जिंकले जिंकले, झालं झालं, फायनल फायनल जिंकलं.
तिवडी तिवडीचा संघ अतिशय चांगला संघ आहे. अंपायरचा इशारा, पाच मिनिटाच्या राऊंडला खेळायला सुरुवात. भिंगाराची पहिली रेड नऊ नंबरची मनीषा ही रेड करत आहे. अतिशय चांगली चढाई, पॉइंट टू तिवडी. यस, अतिशय चांगली. दुसऱ्या राऊंड मध्ये तिवडीने अतिशय सुंदर अशी सुरुवात केलेली आहे.
काय पिकअप करतात पान.
पंचांच्या निर्णयाकडे लक्ष द्या. तिवडीची खेळाडू चढाई करत आहे. तीक्ष्ण नजरेने भिंगाराचे खेळाडू पकडीमध्ये अतिशय चाणाक्ष.
गलत गलत हो गया जरा, वो तो खड़ी रहेगी इसलिए.
बोनस प्लस वन, चौदा नंबरची रती, सातवी रेड तिचे यशस्वी. सॉरी, बोनस नाही, पाच बॉल बोनस नाही. अतिशय तीक्ष्ण नजरेने अंपायरशिप करताना वसावे सर, राठोड सर. सुंदर असे त्यांचे आतापर्यंतचे निर्णय. शेवटचा सामना ई एस पी एन चॅनलवर आपण लाईव्ह पाहू शकता.
हो ना, चॅनल बघ, ते टीव्हीचा रिमोट खराब होईल ना.
कबड्डीमध्ये अतिशय तरबेज आपल्या बाल्यावस्थेमध्ये असणारे Raided out, point to Bhingara. Keshav Singh Raut sir गट समन्वयक हे आपल्या बाल्यावस्थेमध्ये अतिशय कबड्डीमध्ये निपुण होते. त्यांचं मार्गदर्शन, ते कोच आहेत या भिंगारा टीमचे, म्हणूनच आपल्याला
अरे मेला, तिच्या पायाला लागला,
पायाला लागला sir,
raided out
पायाला लागला.
तिला आराम द्या.
point to Tivdi, raided out point to Tivdi.
तिच्या पायाला लागला हो,
तिले तिले खेळ खेळाडू बदला,
तिला लागलेलं किती वेळ.
पायाला लागलं, फर्स्ट एड बॉक्स उपलब्ध करून द्या. फर्स्ट एड बॉक्स थोड्याच वेळामध्ये मेडिकलची टीम त्या ठिकाणी पोहोचत आहे. अतिशय सुंदर अशी पकड, खूप छान, खूप सुंदर. Point to Bhingara, raid out point to Bhingara.
तिला बसवा, तिला बसवा.
चौदा नंबरची रती, आठवी रेड तिची, आठवी रेड, सात यशस्वी रेड नंतर आठवी रेड आणि ती सुद्धा तिने यशस्वी केली. Point to Bhingara, point भिंगारा.
मुले फायनल जामोद वर्सेस आसलगाव दोन्ही संघांनी त्वरित खो खोच्या मैदानावर हजर राहावे. खो खो मुले फायनल.
अरे थांबा हो, हे होऊन जाऊ दे ना. जामोद वर्सेस आसलगाव.
खो खो मुले Jamod Versus Asalgaon दोन्ही संघांनी खो खोच्या मैदानावर हजर राहावे.
Raider out point to Bhingara. Raider out point to Bhingara. Red and out Bhingara.
खो खो मुले सहा ते आठ मुले मुले साधू सर कबड्डीचा फायनल सामना होता.
सर, कबड्डीचा फायनल सामना उद्या मुलांचा जामोद, नंतर खो खोचा सामना घ्या. कबड्डीचा सामना होऊन जाते इकडे.
खो खो मुले जामोद वर्सेस आसलगाव
अरे थांबा ना, त्याला म्हणा कोण आहे तर. ओके.
कृपया खो खोच्या ग्राउंडवर हजर राहावे.
नववी रेड रतीची चौदा नंबरची भिंगाराची अतिशय उत्कृष्ट खेळाडू आठ यशस्वी रेड नंतर नववी रेड टाकत आहे.
करू द्या
चिवडीचे विद्यार्थी सुद्धा खेळाडू सुद्धा अतिशय चाणाक्षपणे खेळत आहेत आणि रतीची नववी रेड सुद्धा यशस्वी झालेली आहे. दोन दोन bonus plus two three bonus plus two three Bhingara.
हा okay, थांबा. हा जोशी सर, त्याला बोला. जोशी सरला इकडे, जोशी सरला पाठवा इकडे.
ते तिकडे आलोच ना करू, कोणी तिकडे अनाऊन्स करणार आहे? तो माईकवर सांगा रे, तिकडे अनाऊन्स करू नका खो खो इथून.
खराड्या ना
कृपा करून त्या ठिकाणी खो खोची टीम अनाऊन्स करू नका.
खो खो सामना अनाऊन्स ना करू.
एकदा कबड्डीचं फायनल होऊन जाऊ द्या.
कबड्डीचा त्याला सांगा, त्याला म्हणा पाहिजे, सांगा ना. हे लास्ट सामना होऊन जाते म्हणा. तुमचे मुलं खो खो जिंकतातच ना, पण इकडे जर ते जिंकले की नाही तर फायदा होईल. इकडे एनर्जी जास्त लागते, तिकडे थकवू नका. सांगा तुम्ही त्यांना.
सुंदर अशी चढाई चिवडे टीमची. लास्ट रेड आणि रतीची रेड ही पुन्हा एकदा यशस्वी.
जिंकले जिंकले, झालं झालं, फायनल फायनल जिंकलं.
खूप छान, खूप छान, खूप छान. Very good, very good. खेळाडू बाजूला पंच आहेत, खेळाडूंच्या बाजूला पंच आहेत. खूप छान. अजय अशी सुंदर अशी भिंगाराचा अजयची चढाई. पुन्हा एकदा भिंगारा येणार. निखिल सुंदर चढाई करत आहे. मी बोलायचं नाही. भिंगारा बारा नंबर भिंगाराचा आठ नंबरचा अजय चढाई करत आहे. अजय निखिलची टीम अतिशय उत्साहानं अतिशय स्पर्धेमध्ये टिकून सुंदर खेळ खेळत आहे.
आरामशीर, त्याच्याशिवाय मजा नाही येत ना.
सोबतच भिंगाराची सुद्धा चांगली टीम. योगेश व्यवस्थित खेळायचा, खेळाडू वृत्ती जोपासायची बिगाऱ्याचे विद्यार्थी सुद्धा आपलेच विद्यार्थी आहेत.